Audio Jungle. Audio Jungle.
मातरमची एकशे पन्नास वर्षे पूर्ण. भारतमातेच्या स्मृतीचा गौरव दिन. वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन लोहारा येथे करण्यात आले होते. लोहारा येथील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था लोहारा यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाला लोहारा तहसीलदार रणजित सिंह कोळेकर, जे टी वग्गे गटविकास अधिकारी पंचायत समिती, व्ही एस बिराजदार गट शिक्षण अधिकारी लोहारा, वैशाली खराडे नगराध्यक्ष, आमीन सुंबेकर उपनगराध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत सामूहिक वंदे मातरम गायनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी लोहारा येथील ज्येष्ठ नागरिक नागन्ना वकील, माजी सरपंच शंकरनाना जट्टे, नायब तहसीलदार नाना मोरे, पत्रकार प्रतिनिधी निळकंठ कांबळे, एस व्ही माळकुंजे प्राचार्य, स्वामी रामानंद तीर्थ शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था लोहारा व संस्थेतील शिक्षक यांच्यासह शहरातील व तालुक्यातील विविध शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक व्यंकट चिकटे तर प्रास्ताविक बालाजी मक्तेदार यांनी केले. वंदे मातरमच्या एकशे पन्नासाव्या वर्षानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळाही यावेळी पार पाडण्यात आला.